हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आज दुपारनं ब्लॉगला सुरुवात करतो, कारण मला सकाळपासून ॲडची कामं होती आणि काम आपली संपलेली आहेत. काय म्हणते बाबू? हा, ही कृष्णा आणि पिहून मला एवढा ताप दिलाय ना सकाळपासून, घाल गळ्यात बापाच्या चार्जर. हा, नुसतं हाणामारी करतात, पळापळी करतात, उंदरा मांजराचा खेळ चालला ह्यांचा. त्या बघा. उड्या काय पिरू नको बाबा, पिरून पिरू हाय सगळं हाबरेड बोड्यात पिरू आलं काय काय. कृष्णाचं काय खरं नाही आता गाड्या. पिवड्या पिवड्या, नको ग दादाला मारू.
बाप्पा गॅस सोडाय चाललेत. अय भाई.
सर, काय झालं, आम्ही मग म्हणजे काल मी गॅस बुक केला होता, म्हणलं संपल गॅस, आणि आता मग अशी गॅस आलाय आणि आता पूजेने चालू केला तर गॅस संपला. म्हणजे किती योगायोग बघा, किती योगायोग म्हणावं लागलं. पाडली कोणी का पूजा? हा?
सगळ्यांचं चाललंय खायचं.
आमचं चालू आहे जेवायचं.
माग सर रे बाबा, गॅसचा लागलाय.
तुझं भाग आला की.
ए. थांब, इथं साफ करायला लागलं होतं. सटक तेल आता लगेच.
मी बघ ना, बस नाही बसत.
हे एक काम कर, ते देवा बेवा ये जाऊ, ये जाऊ बाबा.
का का?
जाऊ म्हणलं की ये जाऊ.
कशाला मग वीजला बसले ती.
कसलं का?
का?
कॉक बंद करून ठेव जा खाल्लं पण पूजा, नुसतं हित नसतं खाल्लं जाऊ कशाला?
चला.
ए, गॅस चालू केलाय तिथे सांग ना बघ, कर पण आणि ती खालनं पण टाकी बंद करत जा, नाहीतर तिकडे देवाला देवा लावलाय. हे जाऊ का, चालू कर पुन्हा ते देवाचा देवा. कोणाला उपवास आहे का पूजा आज?
आत्यांना.
आईला उपवास आहे का? गप, रडायचं नाही. कोणी दिलं कुरकुरा?
बाबा, ती सवरणी गेली बाजार, ती तासभर रडत होती. बळच गप बसवलंय मी तिला.
हे कृष्णा, थांब, रड नो, गप, चल.
बळच गप बसवलंय.
मला बाथरूमला पण नीट जाऊ द्यायला नाही.
बाबू हे थांब कृष्ण, इथं बस, इथं बस, तुला सांगतो. मला सांग, कुरकुरे खाल्ल्यावरती काय होतं मला सांग.
आई आहे पोटात.
कुठं होत्या तर तुम्ही जा. हा, कुठं होत्या आळ्या? पोटात होत्यात. आणि दुसरी गोष्ट, चॉकलेट खाल्ल्यावर काय होतं?
चॉकलेट.
चॉकलेट खाल्ल्यावर बघ काय होतं?
आणि चॉकलेट खाल्ल्या मग
तुम्ही इथं थांबून बघितल्यावर कशी ती जाणार सांगा बरं. जा की तू तिकडं. नाही नाही बाबू. ए कृष्णा, तुला माहिती काय झालं? नाही माहिती? बाहेर वाघ आलाय, वाघ. पिवड्या चल. नाही नाही बाबू, खा दर, खा बाबू, दर खा, दर खा, दर खा, दर खा. कोणी आणून दिले चॉकलेट? पिवड्या, पिवड्या, बंद कर मोबाईल, बंद कर.
पाणी पितात.
माल लय महाग आहे बाबा. काय घ्यायचा इलाज नाही.
काय झालं?
माल लय महाग आहे म्हणलं. बस टमाटे स्वस्त ना, सगळं महाग आहे.
मग आजकाल काय स्वस्त राहणार आहे? सगळं महागाई वाढत जाणार आहे. हा हा, हे पहिला बाजार 200-300 येत होता, आता 1000 रुपये लागतात.
सगळं महाग आहे. फक्त भाजीची पेंडी 25 रुपयाला भाजी पेंडी, 10 रुपये पेंडी येत होते का?
थोड्या बरोबर का नाही? पहिलं अशा बाजाराला फक्त 200-300 बाजार येत होता, आता 1000 सुद्धा पुरत नाही फक्त भाजीला, आहे का नाही? आहे ना? तुला माहिती का हे टमाटर किती रुपयाचे? किती रुपयाचे माहिती आहे तुला?
टमाटे स्वस्त, टमाटे स्वस्त.
40 रुपये किलो, 20 रुपये किलो.
नाही, 20 रुपये किलो. वांगी 50 रुपये किलो.
बघू मोबाईल इकडे एक मिनिट. सांग, मोबाईल बघितल्यावर काय होतं जास्त?
केळं आणले खायला.
मोबाईल बघितल्यावर काय होतं?
तसले बोबे कुठे आहेत का त्याला खायला?
नको बॉब्यावर दिवस काढू, नुसतं बॉब्या चारू नका मला हे करू, काहीतरी चांगलं चुंगलं करा.
कालवण भाकर करते का? करते कालवण भाकर.
पिवड्या सांग, चॉकलेट खाल्ल्यावर काय होतं? पिवडे सांगत्या, सांग बाबू काय होतं? सांग की लवकर, नाहीतर मी ककड फेकून घालेन मला. झालं का आता तरी जेवाय केलंय का चांगलं? ओय,
केलंय की.
तो कसं बोलते बघितलं? द्या जेवायला द्या मग. तो काय तव्यातच भाजी केली, किती तव्या खारकाटा असल्यामुळे असं वाटतंय खारकाट्या भांड्यात तवा काढलाय.
काय रे?
आजी मोठी करायला गेली तुला.
चला, कॉम्प्युटर बंद केला, कंटाळा आला आज दिवसभर काम करून करून. कृष्ण मायापाशी बसलाय. कृष्णा, झोप लागली का बाबा? चल. पिवडे कुठे? बर, पिवडी इथं झोपलेला. पिऊ, चल बाबू तिकडं. झोपायची वेळ झाली आता, आलोय झोपायला. तर हे बघा पूजा कशी झोपली आहे. पिवडी इकडं, पूजा तिकडं. मी काय एवढ्या ह्याच्यात झोपू का? कुत्र्याने गोल गोल आळ करून जसं बसतं तसं इथं झोपू का मी, बसू का? ए पूजा, ए पूजा, पूजा, ऐक, ऐकते का? ए, नीट झोप की. असं का झोपली तर? सरळ झोप ना, अशी अशी सरळ झोप की.
नाही झोपू द्यायचा.
आता थोडं पलीकडे सरकी, पलीकडे सरकी जरा थोडस.
सुखाने तरी.
मग हे कसं झोपू मी इथं? निम माझा पाय खाली, निम वर, हात तिकडं तर पाय. नीट झोप की. इथं झोपू का नको मग मी इकडं?
तिथं हातरून टाकून झोपा ना खाली. का बघू ना तुम्हाला मी इथं झोपलेली. झोपा झोपा, माझी मी झोपते खाली, झोपा.
हाय का धड येड ना धड शेण. ऐ ऐ, पांघरून दे मला. झोप तुला कुठं कोपऱ्यात झोप, नाही तर त्या खाटाखाली शिर, नाही तर कपाटाखाली शिर. हो पोरगी उठ.
नाही मला झोपू द्यायचा सुखा सुखी. पडली ना आता, दिवाण दिलाय ना रिकामा करून, झोपा ना बेडवर.
दे नाही, पांघरून दे ना मला.
त्या पोरीच्या रगत शिरा बारकुशा, नाहीतर ती बेडशीट घेऊन पांघरून झोपा.
आईला अवघड आहे बाबा. येड नाही शेण नाही, धरता येणार, सोडता येणार.
उभं फिराय येईना.
फिर की फिर. आता कुठं चालले? अवघड आहे गड्या. पिवड्या, चल बाबा, आपण दोघं झोप हं? का ग? मला थोडं तुझं पांघरून दे की. हा, गुड नाईट पिवड्या, गुड नाईट. पोरगी पण अवघड आहे गड्या.